सांगेल की तुम्ही स्वतः एक बैठक घ्या, कारण तुमचे सर्व सूत्र तुमच्या हातात या ठिकाणी तुम्ही घ्यावीत अशी माझी विनंती आहे.
ही मला सकाळी कळाल्याच्या नंतर खूप आनंद झाला. छत्रपती संभाजीनगरहून मी सकाळी सात वाजता निघलो. मला फक्त मंठ्याचीच मिटिंगची कल्पना होती.
आम्ही आता कालबाहेर आहोत, आम्हाला बाहेर सोडून द्या, तुम्ही समोर या, तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
चार दिवसापूर्वी तीन दिवस आधी बघून गेलो. आज परत येण्याचा तुमच्या दर्शनाचा मला लाभ मिळाला, त्याबद्दल मी खरंच भगवंताच्या चरणी नतमस्तक होतो.
कुठं जर मार्गदर्शन लागत असेल, कोणती मदत लागत असेल, ती सर्व मदत पैशासह तुम्हाला जर काही लागत असेल तर ती माझ्यासहित या ठिकाणी जे
राजा हो, आज आपण डोळ्याने पाहतो, आपल्याकडे भरपूर काही होतं. काळाच्या ओघामध्ये कमी होत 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 आपण चाळीस एकरून चार एकरून चार एकरून दोन एकरवर आलो. परंतु हेच जर आपल्याला आरक्षण असतं, आपल्या घरातून कोणीतरी कमवतं झालं असतं, नोकरीला जर बाहेर गेलं असतं, आज सर्वांना चांगल्या प्रकारे माहित आहे, ज्यांच्या घरामध्ये नोकरीदार माणूस आहे त्यांच्या घरामध्ये लाखोने महिन्याला पगार येतो. राजा हो, शेतीला जोडधंदा म्हणून आपल्याकडे कोणतं साधन नव्हतं. निसर्गाने आपल्याला मारलं आणि शासनाने आपल्याला मारलं, दोन्ही कोण आपली गोची झाली आणि आज आपल्याला वेळ आली. आज इथून पाठीमागं मराठा आरक्षणाचं आपल्याला कुठल्याही प्रकारची जाण नव्हती, आपल्याला आरक्षणाचं महत्व कळलं नाही. परंतु आज डोळ्यासमोर आहे, आपण बघतो आरक्षणाच्या माध्यमातून साठ टक्के पासष्ट टक्के मार्क घेऊन जे नोकरीला लागतात आणि आपले विद्यार्थी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन आज शेतात काम करतो. का? वडिलाची परिस्थिती नाही राहिली शिकवायची. शिक्षण हे खूप महाग झालं. बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर माणूस ढरकाळी पडतो. आणि आम्हाला त्याची गरजच नाही पडली की आमचे एवढे विद्वान येत, शंभर पैकी शंभर मार्क घेणारे आज आहोत आमचे. हीच परिस्थिती केवळ केवळ आपल्या आरक्षणामुळे आली. कशामुळे आली? फक्त आरक्षणामुळे आली. आज मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून राजाभाऊ आपल्याला सच्च आणि खरं व्यक्तिमत्व, आपल्याला मार्गदर्शन म्हणून दादाचा सहवास लाभला. कित्येक पिढ्याच्या नंतर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठा समाजाला एकत्र करण्याची ताकद फक्त या चेहऱ्यामध्ये आहे. बघा तुम्ही त्यांच्या घरी जाऊन एकदा, तुम्ही जा प्रत्येक जण त्यांच्या घरी. आम्ही गेलो दादासोबत, त्यांच्या घरी जाण्याचा आम्हाला योग आला. पाहिलं तुमच्या गावात एकही घर नाही दादाच्या घराचं. परंतु त्या माणसाची श्रीमंती जर मोजायची असेल, दादाची श्रीमंती जर मोजायची असेल तर आम्हाला अभिमानाने सांगायला वाटतं, दादाच्या खिशात रुपये नसताना, दादाच्या खिशात रुपये नसताना, अरे अब्जावधी काय करोडपती लोक, अब्जावधी लोक कार्यक्रम घेतील, असा कार्यक्रम फक्त तुमच्या आमच्या जीवावरती दादा करतात. आजपर्यंत शेतकऱ्याच्या मुलांनी बांधावर घेतलेली सभा, सराटी अंतरवालीची सभा बघा तुम्ही, शेतकऱ्याच्या मुलांनी शेताच्या बांधावर घेतलेली सभा जगाच्या पाठीवर कोणताच नेता घेऊ शकत नाही. हा रेकॉर्ड फक्त तुमच्या आमच्या माध्यमातून हे शक्य झालं.
दादाला आज सरकार काही देऊ शकत होतं, काही देऊ शकत होतं सरकार, आजचं सरकार दादाला काही देत, पण दादानी तुमच्या आमच्या लेकराबाळासाठी, दादासाठी काहीच नाही, राजा काहीच नाही. दादाच्या दोन्ही किडण्या आज साथ देत नाही दादाला. उभा राहतं चक्कर येते. आम्ही पाहतो वेळोवेळी दादाच्या सोबत आहेत आम्ही. दोन दोन दिवस दादाकडे जेवण करू वाटत नाही माणसाला. आपल्या लेकराबाळासाठी दादा फक्त तीन तास झोपतात. किती? कधी कधी ते बी नाही. एखादा झाकण झुले येतो, दादा मी नागपूरहून आलो, मला तुम्हाला भेटायचंय, नाही म्हणता येत नाही. दादा त्याला विनंती करतात, राजा मी चोवीस तासातून फक्त दोन तास झोपतोय. आम्ही सांगतोय, पाय पडतो, अरे तू दोन मिनिट आम्हाला नागपूरला जायचंय, आम्ही लांबून आलो. दादा उठून दोन मिनिटे वेळ देतात. का? आपला मराठा बांधव तुटू नये. एक रुपयाची किंमत, जो घामाचा एक रुपया ना, ते एक रुपयाची किंमत आणि त्याच्या एका आपल्या सहकार्याची किंमत आहे ना राजा, हे कशात मोजता येत नाही. त्यामुळं आपल्याला सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता कुठल्या हालतमध्ये मिळेल तसं सराटी अंतरवलीला जायचं आणि तिथून दादासोबत आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला पोहोचायचं. परंतु जायचं म्हणून जायचं नाही, उठलं सुटलं निघायचं नाही. इथं शिवनिधी वापरा, इथं गनिमी कावा वापरा. सध्या दिवस पावसाचे आहेत. मुंबईत लॉज करायची म्हणलं तर दोन हजार रुपये एका रात्री द्यावं लागतं. किती? आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. आपल्यासोबत मोठ्या फाईव्ह स्टार गाड्या घेऊन जायची काही गरज नाही. पिकअप असेल चालत, त्याच्यानंतर आपल्याला आयसर असेल चालत. खाली काय करायचे, पाण्याचे बॉक्स टाकायचे. इथं शिधा मागायचा घरोघर जाऊन. आपण मराठा समाज हा देवभोळा समाज आहे. आपण देवावरती विश्वास ठेवून प्रत्येक जण भंडारा करतो की नाही? गावाला आमंत्रण देतो. आतापर्यंत आपण गाव जेवून घालतच आलेलो आहे. तसंच प्रत्येकाने इथं एक एक भंडारा आयुष्यात करू नका. या वर्षी कोणी भंडारा करू नका, देव आपल्याला रुसणार नाही. परंतु या आजच्या भंडाऱ्याच्या निमित्ताने जर आपण एकत्र आलो, हा जर लढा यशस्वी झाला तर आपल्या येणाऱ्या दहा पिढ्या बसून जातील. किती? आपल्या मुलांचं भविष्य जर उज्ज्वल पाहायचं असेल, आपल्या डोळ्यासमोर ठेवा, आपल्या आजोबाची आणि आजोबाच्या वडिलांची परिस्थिती काय होती, आज आपली काय, ही जर परिस्थिती सुधारायची असेल, आपल्या नातवाचे मुलाचे जर चांगले दिवस पाहायचे असतील तर दादाला साथ देणं हे लय गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या नंतर चारशे वर्ष होत आले, असं नेतृत्व कोणाला मिळालं नाही. आपणच काय, इतर जात पण दादावर जीवापाड प्रेम करायला लागले. दादा हे भागात दिले असेल दहा पाच जण, हे पैसे घेऊन सरकारनं सोडलेले. सांगू तुम्हाला, आपली जी अक्कल पाजळते ना गोट्यावर बसून, दादाने मुंबईहून वापस यायला नव्हतं पाहिजे. मुंबईला गेल्यावर काय मिळालं? इथून पुढे लोकांनी मोर्चे काढले, यांनी पैसे खाल्ले, ते केलं सगळं चुलीत. आलं का लक्षात? आता मी सांगतो काय मिळालं.
लाखो लोकांच्या नोंदी मिळाल्या. काय मिळाल्या? लाखो लोक ओबीसीत गेले. कुठे गेले? मिळाले नाही काही आतापर्यंत. का नाही मिळालं? हे दादाच्या रेट्यामुळे मिळालं. राजा हो, इथून पुढं पन्नास टक्क्याच्या पुढं पब्लिक ओबीसीत गेलेली. किती राहिलेले? पन्नास टक्के. अरे आपल्याला मुंबईला येऊच देणार नाही. अनाजी पंत आहेत ना, हे शेरीला गाठ मारून बसलेले, हा? कधीही डिक्लेअर करू शकते, पण त्यांना घाम फोडण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपल्याला काय करायचं? मुंबईला जायचं. जायचं तर कसं जायचं? आपल्याला दिवसभरात चार लिटर पाणी लागतं. किती लागतं? चार लिटर. आपल्याला राहायचे पंधरा दिवस ते महिनाभर. आयशरमध्ये खाली पाण्याचे बॉक्स लावायचे. तिथं जर आणीबाणी चालू झाली, एखाद्या बागड गेले, विरोधकांनी दगड मारला, काही आणीबाणी आली, तर आपल्याला शिवाजी महाराज जसं लढायला जाताना आपला दानागोटा सगळं सोबत घेऊन जायचे, रसद सोबत घेऊन जायचे. वेळ प्रसंगी चार चार महिने किल्ले लढावं लागायचे. तर धरून मावळे कधी लढताना वापस नाही आले, महाराजांची रसद संपली, बिलकुल नाही. एक पाण्याची बॉटल दिवसभर वापरायचे. एक लिटर पाणी ना भोपळ्यात असायचं, तर झाडावर बसून दिवसभर बैलजी नाही का इतिहास वाचला सगळ्यांनी. त्याच पद्धतीने आपल्याला एक पाण्याची बॉटल दिवसभर वापरायची गरज पडली तर आपण तिथं तग धरून राहिलो पाहिजे. बघा, गावातून आयशरमध्ये गॅस सिलेंडर सहित, चुल्यासहित पीठ न्यायचं. तुम्ही तिथं दळायला कोणी गहू घेऊन जाऊ नका. भात न्यायचा, तांदूळ न्यायचे आपल्यासोबत, सगळं तिथं. तिथंच बाजूला आपल्याला शिजून खाता आलं पाहिजे. हॉटेलमध्ये वीस रुपयाला वडापाव आहे, वीस रुपयाला पाणी बॉटल आहे. जाताना माणूस म्हणतो रे माझ्याकडे चार दिवसात खिसा खाली होतो, कारण माझी सासरवाडी तांदेरीची. आम्हाला कळत, आम्ही जातो तो मुंबईला, जाताना आमच्या घेतात, येताना काहीच राहत नाही. आपण सगळे शेतकऱ्याचे बोलावं, आपल्याला रोडवरती झोपायची वेळ आली तर लाजायचं नाही. आयसरमध्ये इथं भाड्याने गाद्या मिळतात, त्यांना भेटतो ना आपण चटाई वगैरे, रेनकोट यादी करा, रेनकोट झोपण्यासाठी आपल्याला चटई, पांघरण्यासाठी काही, आणि आयसरमध्ये फळ्या टाकायच्या. अर्धे खाली झोपतात, अर्धे वर फळ्यावर झोपतात. म्हणजे आपल्याला लॉस करायची गरज पडणार नाही, जेणेकरून आपले जे पाठीमागे झालेले हाल ते आता होणार नाही. एवढं बोलतो आणि सगळ्यांच्या चरणावर पुन्हा एकदा नस्त नतमस्तक होतो की राजा हो, ही वेळ पुन्हा नाही. एकोणीसशे छप्पन आपण पाहिला, आज बी आपण पाहतो. आज आपल्याला बरंच काही नव्वद टक्के अठ्ठ्याण्णव टक्के लढाई आपण जिंकलेली. किती राहिले? दोन टक्के लढाई. ही दोन टक्के लढाई आपल्याला तिथं जाईपर्यंत पूर्ण होणार आहे. विश्वास ठेवा. काही झाकण झुले म्हणते, नाही नाही, हे वाट्यावर गप्पा मारून बोलतात ना, नाही नाही असं नव्हतं व्हायला पाहिजे. अरे किती दिवस तू योगदान केलं, किती दिवस उपोषण केलं, किती आपण अक्कल कोणाला शिकवतो त्यांना. अरे उभा बसलो तरी उभा राहता येत नाही. एका जण दादाच्या खांद्या घाटा दादा खाली वाटते, लय अवघड आहे. लोक दारू पिऊन काही करतात, असं समजत नाही की आपण खाऊन पिऊन आलेले. दादा एक टाइम खात होतो, त्यांचं जेवण जर पाहिलं रडवते माणसं. आज एवढी परिस्थिती वाईट असताना फक्त तुमच्या आमच्या लेकरा बाळासाठी दादा लढतात. आलं लक्षामध्ये? ही ती आपण जे पाहतो ना ती दादाची संपत्ती. काय प्रत्येकाने शंभर शंभर रुपये दादाच्या खात्यावर टाकले, तिथं बँकेचं अकाउंट आहे, ते मशीन आहे, स्फोट होईल त्याचं. किती होईल? किती लाख मराठे? आणि एक हात मारली तर ते कोट्यावधी लोक आले. किती आणि लावा कोट्यावधी गुणिले शंभर, मशीन खोटाना राजा होते. दादा कशाला घेते कोणा झाकण झोल्याचे पैसे? नाही नाही म्हणते दादाने काहीतरी घेतलं असेल त्या आमदाराचा फोन आला. अरे दादानी कोणाच्या रुपयाला जेवले नाही. दादाचं घर जाऊन पहा, देवाची शपथ घेऊन सांगतो, दादाचं एकदा घर जाऊन पहा. आणि राजा आपल्या रक्तात जी ताकद असेल मराठा म्हणून म्हणतो ना आपण, जास्तीत जास्त संख्येने निघायचं. तिथं त्याच्या कपाळालाच नाही, त्याच्या पिछाड्याला पण घाम फुटला पाहिजे. खुर्चीवर बसतोच ना, हा देवाच्या दरबारातच माझ्या तोंडातून घाण शब्द निघू नये. आज इतक्या ताकदीने जायचं, इतक्या ताकदीने जायचं. दादाचा शब्द आहे, आंतरवालीतून निघतानीच दहा ते बारा लाख गाड्याचा ताफा राहायला पाहिजे. आणि दादाचा शब्द खरा होणार आहे. दादा सोबत काही जाणार, काही लोक ऐकून आज निघले लोक मुंबईला, कारण लोकांना माहिती आहे सत्तावीसला ते लोक आतमध्ये आम्हाला घेणार नाही. गेले लोक, सुरुवात आहे लोकांची राजा. त्यामुळं तुमच्या चरणावरती पुन्हा एकदा नतमस्तक होतो. काही चुकलं असलं तर माफ करा, कारण माझी लायकी नाही तुमच्या समोर बोलण्याची. परंतु दादाचा एक सच्चा भक्त म्हणून, सच्चा सेवक म्हणून, सच्चा साथी म्हणून आज तुमच्या समोर बोलण्याचा मला लाभ मिळाला. आदरणीय सरांनी मला वेळ दिला, त्याबद्दल सर्व टोकोळे ग्रामस्थांचे मीटिंग आयोजित केली, ही मला सकाळी कळाल्याच्या नंतर खूप आनंद झाला.
पासून मी तुम्हाला तरुण कंपनीला विशेषतः सांगेल की तुम्ही स्वतः एक बैठक घ्या, कारण तुमचे सर्व सूत्र तुमच्या हातात या ठिकाणी तुम्ही घ्यावीत अशी माझी विनंती आहे.
छत्रपती संभाजीनगरहून मी सकाळी सात वाजता निघलो. मला फक्त मनसेचीच मिटिंगची कल्पना होती.
आम्ही आता कालबाहेर आहोत, आम्हाला बाहेर सोडून द्या, तुम्ही समोर या, तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
चार दिवसापूर्वी तीन दिवस पाठीमागून गेलो. आज परत येण्याचा तुमच्या दर्शनाचा मला लाभ मिळाला, त्याबद्दल मी खरंच भगवंताच्या चरणी नतमस्तक होतो.
कुठं जर मार्गदर्शन लागत असेल, कोणती मदत लागत असेल, ती सर्व मदत पैशासह तुम्हाला जर काही लागत असेल तर ती माझ्यासहित या ठिकाणी जे
राजा हो, आज आपण डोळ्याने पाहतो, आपल्याकडे भरपूर काही होतं. काळाच्या ओघामध्ये कमी होत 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 आपण चाळीस एकरून चार एकरून चार एकरून दोन एकरवर आलो. परंतु कोणी महिन्याला पगार येतो. राजा हो, शेतीला जोडधंदा म्हणून आपल्याकडे कोणतं साधन नव्हतं. निसर्गाने आपल्याला मारलं आणि शासनाने आपल्याला मारलं, दोन्ही कोण आपली गोची झाली आणि आज आपल्याला वेळ आली. आज इथून पाठीमागे मराठा आरक्षणाचं आपल्याला कुठल्याही प्रकारची जाण नव्हती, आपल्याला आरक्षणाचं महत्व कळलं नाही. परंतु आज आपण बघतो आरक्षणाच्या माध्यमातून साठ टक्के पासष्ट टक्के मार्क घेऊन जे नोकरीला लागतात आणि आपले विद्यार्थी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन आज शेतात काम करतो. का? वडिलांची परिस्थिती नाही राहिली शिकवायची. शिक्षण हे खूप महाग झालं. बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर माणूस ढरकाळी पडतो. आणि आम्हाला प्यायची गरजच नाही पडली की आमचे एवढे विद्वान येत, शंभर पैकी शंभर मार्क घेणारे आज आहोत आमचे. हीच परिस्थिती केवळ केवळ आपल्या आरक्षणामुळे आली. कशामुळे आली? फक्त आरक्षणामुळे आली. आज मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून राजाभाऊ आपल्याला स्वच्छ आणि खरं व्यक्तिमत्व, आपल्याला मार्गदर्शन म्हणून दादाचा सहवास लाभला. कित्येक पिढ्याच्या नंतर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठा समाजाला एकत्र करण्याची ताकद फक्त या चेहऱ्यामध्ये आहे. बघा तुम्ही त्यांच्या घरी जाऊन एकदा, तुम्ही जा प्रत्येक जण त्यांच्या घरी. आम्ही गेलो दादासोबत, त्यांच्या घरी जाण्याचा आम्हाला योग आला. पाहिलं तुमच्या गावात एकही घर नाही दादाच्या घराचं. परंतु त्या माणसाची श्रीमंती जर मोजायची असेल, दादाची श्रीमंती जर मोजायची असेल तर आम्हाला अभिमानाने सांगायला वाटतं, दादाच्या खिशात रुपये नसताना, दादाच्या खिशात रुपये नसताना, अरे अब्जावधी करोडपती लोक, अब्जावधी लोक कार्यक्रम घेतील, असा कार्यक्रम फक्त तुमच्या आमच्या जीवावरती दादा करतात. आजपर्यंत शेतकऱ्याच्या मुलांनी बांधावर घेतलेली सभा, सराटी अंतरवालीची सभा बघा तुम्ही, शेतकऱ्याच्या मुलांनी शेताच्या बांधावर घेतलेली सभा जगाच्या पाठीवर कोणताच नेता घेऊ शकत नाही. हा रेकॉर्ड फक्त तुमच्या आमच्या माध्यमातून हे शक्य झालं. दादाला आज सरकार काही देऊ शकत होतं, काही देऊ शकत होतं सरकार, आजचं सरकार दादाला काही देतं, पण दादानी तुमच्या आमच्या लेकराबाळासाठी, दादासाठी काहीच नाही, राजाच्या काहीच नाही. दादाच्या दोन्ही किडण्या आज साथ देत नाही दादाला. उभा राहतं चक्कर येते. आम्ही पाहतो वेळोवेळी दादाच्या सोबत आहेत आम्ही. दोन दोन दिवस दादाला जेवण करू वाटत नाही माणसाला. आपल्या लेकराबाळासाठी दादा फक्त तीन तास झोपतात. किती? कधी कधी ते बी नाही. एखादा झाकण झुले येतो, दादा मी नागपूरहून आलो, मला तुम्हाला भेटायचंय, नाही म्हणता येत नाही. दादा त्याला विनंती करतात, राजा मी चोवीस तासातून फक्त दोन तास झोपतोय. आम्ही सांगतोय, पाय पडतो, अरे तू दोन मिनिट, आम्हाला नागपूरला जायचंय, आम्ही लांबून आलो. दादा उठून दोन मिनिटे वेळ देतात. का? आपला मराठा बांधव तुटू नये.
एक रुपयाची किंमत, जो घामाचा एक रुपया ना, ते एक रुपयाची किंमत आणि त्याच्या एका आपल्या सहकार्याची किंमत आहे ना राजा, हे कशात मोजता येत नाही. त्यामुळं आपल्याला सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता कुठल्या हालतमध्ये मिळेल तसं सराटी अंतरवलीला जायचं आणि तिथून दादासोबत आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला पोहोचायचं. परंतु जायचं म्हणून जायचं नाही, उठलं सुटलं निघायचं नाही. इथं शिवनिधी वापरा, इथं गनिमी कावा वापरा. सध्या दिवस पावसाचे आहेत. मुंबईत लॉज करायची म्हणलं तर दोन हजार रुपये एका रात्री द्यावं लागतं. किती? आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. आपल्यासोबत मोठ्या फाईव्ह स्टार गाड्या घेऊन जायची काही गरज नाही. पिकअप असेल चालत, त्याच्यानंतर आपल्याला आयसर असेल चालत. खाली काय करायचे, पाण्याचे बॉक्स टाकायचे. इथं शिधा मागायचा घरोघर जाऊन. आपण मराठा समाज हा देवभोळा समाज आहे. आपण देवावरती विश्वास ठेवून प्रत्येक जण भंडारा करतो की नाही? गावाला आमंत्रण देतो. आतापर्यंत आपण गाव जेवण घालतच आलेलो आहे. तसंच प्रत्येकाने इथं एक एक भंडारा आयुष्यात करू नका. या वर्षी कोणीही भंडारा करू नका, देव आपल्या रुसणार नाही. परंतु या आजच्या भंडाऱ्याच्या निमित्ताने जर आपण एकत्र आलो, हा जर लढा यशस्वी झाला तर आपल्या येणाऱ्या दहा पिढ्या बसून जातील. किती? आपल्या मुलांचं भविष्य जर उज्ज्वल पाहायचं असेल, आपल्या डोळ्यासमोर ठेवा, आपल्या आजोबाची आणि आजोबाच्या वडिलांची परिस्थिती काय होती, आज आपली काय, ही जर परिस्थिती सुधारायची असेल, आपल्या नातवाचे मुलाचे जर चांगले दिवस पाहायचे असतील तर दादाला साथ देणं हे लय गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या नंतर चारशे वर्ष होत आले, असं नेतृत्व कोणाला मिळालं नाही. आपणच काय, इतर जात पण दादावर जीवापाड प्रेम करायला लागले. झालं हे भागात दिले असेल दहा पाच जण, हे पैसे घेऊन सरकारनं सोडलेले. सांगू तुम्हाला, आपली जी अक्कल पाजळते ना वाट्यावर बसून, दादानं मुंबईहून वापस यायला नव्हतं पाहिजे. मुंबईला गेल्यावर काय मिळालं? इथून पुढे लोकांनी मोर्चे काढले, यांनी पैसे खाल्ले, ते गेलं सगळं चुलीत. आलं का लक्षात? आता मी सांगतो काय मिळालं. लाखो लोकांच्या नोंदी मिळाल्या. काय मिळाल्या? लाखो लोक ओबीसीत गेले. कुठे गेले? मिळाले नाही काही आतापर्यंत. काय नाही मिळालं? हे दादाच्या रेट्यामुळे मिळालं. राजा हो, इथून पुढं पन्नास टक्क्याच्या पुढं पब्लिक ओबीसीत गेले. किती राहिलेले पन्नास टक्के.